नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनेलवरती. आज आपण बघणार आहोत तुळशी विवाहाच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंगलाष्टके कानावर पडली की डोळ्यासमोर लग्न सोहळा उभा राहतो. दिवाळीनंतर लग्नाचे सीझन सुरू होतो, पण तुळशीच्या विवाहानंतरचे लग्न सोहळे पार पडू लागतात. तुळशी विवाह हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला तुळशी विवाहाचे आयोजन केले जाते. तुळशी विवाह केल्याने घरामध्ये धनधान्याची वाढ होते. असे मानले जाते की त्यामुळे तुळशी विवाहाच्या काही गोष्टी करणे वर्ज्य मानले जाते. दोन हजार चोवीस तुळशी विवाह शुभ मुहूर्त कोणता आहे? तर चला मग पाहूयात. यंदा वैद्यकीय पंचांगानुसार कार्तिक शुक्ल तिथी मंगळवार बारा नोव्हेंबर रोजी दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजून एक वाजता समाप्त होईल. पण उदयतिथीनुसार तेरा नोव्हेंबर रोजी तुळशी विवाह साजरा केला जाईल. या दिवशी काय करावे? तुळशी विवाह साजरा करतेवेळी काय केले पाहिजे? तर तुळशी विवाहाच्या दिवशी रोप स्वच्छ करून घ्यावे, तसेच तुळशीला सजवा. यासाठी तुम्ही कुंकू, हळदीचा देखील वापर करू शकता. विवाहासाठी छोटा मंडप तयार करा. मंडप फुलांनी सजवा, तसेच रांगोळी देखील काढा.
पूजेसाठी लागणारे साहित्य एका ठिकाणी गोळा करा, जेणेकरून गडबड होणार नाही. या दिवशी दान करणे शुभ मानले जाते, त्यामुळे तुम्हीही ते करू शकता. काय करू नये? तुळशी विवाहाच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत? तर तुळशी विवाहाच्या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नये. या दिवशी घरात मांस, मासे असे पदार्थ म्हणजेच मांसाहार बनवू नये. या दिवशी केवळ सात्विक अन्नच खावे. विवाहाच्या दिवशी नकारात्मक विचार टाळावेत. तर आपण आता बघूयात तुळशी विवाहाचे महत्त्व. तुळशीला देवी लक्ष्मीचा अवतार मानले जाते. घरात तुळशीचे रोप असल्याने सकारात्मक ऊर्जेचा वावर वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. तुळशीचा विवाह भगवान विष्णूंनी विष्णूंशी लावला जातो. सर्व देवांचे अधिपती विष्णू असल्याने या दोघांची पूजा केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर Grace sunshine vlogsला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकन देखील प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. लाईक करा, शेअर करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.